नमस्कार.
नमस्कार.
तर मित्रांनो, आता आपण निघालोय बघा धोंडेवाडीला, बाळवणीच्या पुढं, जे की व्हिडिओ तुम्ही बघितला होता बघा कालचा पूनमच्या चॅनलला.
पण आम्ही आजीचं शूट घेतलं पण काय टाकलं नाही ते, आता रात्रीचं होतं. म्हणलं काहीतरी आपण थोडीशी मदत करूया आणि मगच आजीचा आपण व्हिडिओ घेऊया. आम्ही आजीची भेट घेऊन आलतो, आजीचं घर बघितलं होतं, पडलं होतं त्या दिवशी. सायली ताईनं काल दिवसात सगळं घराचं काम म्हणजे पत्र कडाव लावण्यापासून कोबा सगळं केलंय. आज त्याचं ओपनिंग आहे आणि आपल्या पद्धतीनं काहीतरी गरजू वस्तू. आता आजींना तर जेवण त्या गावातली सगळीजण देते ती, स्वयंपाक बनवता म्हणजे बनवायचं एवढं ही नाही, चालता येत नाही, उठता येत नाही, बस फक्त बसूनच असं गसकट त्या मोहरती. तर त्यांच्यासाठी आपण बघा म्हणजे हातरा पांघरायचं आणि साड्या, दोन साड्या आणि खायला काहीतरी बिस्किटचं पुडं म्हणा, फळं म्हणा, असं काहीतरी द्यावं म्हणजे आपल्या पण मनाला जरा शांती वाटेल, आजीला पण जरा बरं वाटेल असं काहीतरी. आणि पैसे दिलं म्हणजे काय पैशाची किंमत राहत नसती, त्यामुळं काहीतरी दिलं ना हा आत्मा जाणला पाहिजे.
खायला पियला, लिहायला, नेसायला, हातरायला, पांघरायला असं दिलं तर ते कायमस्वरूपी होतं. पैसा पैशा वाटून जात असतो या.
हा, त्यामुळं बघू आता आम्हाला हातरा पांघरायचं काही तर भेटलं नाही. साहिल ताईलाच फोन केलाय, पंढरपूर मधून घेऊन या, आम्ही पैसे पाठवतो म्हणलं.
हम्म. हम्म.
कारण तिकडं इथं आमच्या इथं दिघांची ती काल चौकशी केली बरं का, पण ती म्हणते आता दिवाळीच्या नंतर येणार, कारण थंडी अजून चालू झाली नाही ना, त्यामुळं काय नाही इथं भेटलं आम्हाला.
हा.
तर बघू साहिल ताईनं जर आणलं तर आपण त्याचे पैसे देऊया.
चला आता आपण आता खायला ही घेतोय बघा. व्हिडिओ असाच बघत, व्हिडिओ असाच बघत राहावा.
हा, हे तर हाय होलसेल दुकानात आम्ही खायला घेणार. ना
होय.
आधी दोन
सांग.
लोक येऊन
काय पड दिसते थोडं पांढरं फ्रेश वाटत नाही.
नाही, हे असं हे आहे ग.
तुला काय मशीन आणली का?
बघू बरं एक खाया इकडं.
चांगलं आहे
हा नाही जे म्हणते आणली
आणली का आणायची?
काय
खायला चांगलं.
मग झालं, मग इकडे
आता बिया परत गेली.
चांगला.
चांगलं.
हे जा आणलं होतं, आणलं.
साखर आणि चहापत्ती घेऊया चहा करायला.
हम्म, घे घे.
साखर आणि चहापत्ती फक्त.
साखर द्या 1 किलो.
म्हणजे काय काय घ्यायचं कळना झालंय हो.
बरं चालतीये चांगली.
म्हणजे आजीला चावतंय काय नाही चावत काय असं कळना झालंय काय.
तलाशाच्या मध्ये उभा आहे जाग्यावर.
साबणाचा एक बॉक्स द्या.
आंघोळीच्या ना
हा,
त्याचीच खळी ती समजी काय म्हणला
कपड्याची पण द्या
कपड्याची एक डझन, आंघोळीची एक डझन साबणा द्या.
त्याला आमचीच खळी जादा होती.
आणि तेलाची एक बाटली पण द्या.
तेलाची एक बाटली द्या.
हा
सांगत आहे या.
तिकडच्या कडाची द्या तेलाची बाटली.
आणि मग आपल्या ह्याच्यावरती गुंगत होता.
हा ती द्या.
आणि ते आता खालनं मका तोडून भरडायची मशीन घ्यायला चालते.
आणि काय सांगितलं? साबणा
आणि मग आणतंय आता मका तोडायला
साबणा एक डझन दीड बाळा.
आणि साखर चहापत्ती पण द्या.
थांबवाय मका.
थांबणार ती वेळ गेला
साखर 1 किलो ना
हा द्या की.
चाललाय. मी थांबले 8 दिवस थांबलो. ते पुढे दोन ते जाऊ दे, मला सोडते मी साठ द्यावायच्या
त्यांचं वाळली तर मग मका दानच बघलं काढतीय
घेते की मामा, थांबा 2
कसे देत
ती काय ती
मिनिटं.
ते गेला का होया सांगा आहे, होत नाही हो.
होत कसं नाही, चालूच आहे. देणार.
विठ्ठल मोरे
त्याला पिशवी दुसरी घ्यायला लागेल अजून.
हम्म.
मोठी देते की
कोणाची पत्रिका दिली आहे ना मी आता काय काय लाज वाटते ना बा?
आम्ही आणली नाही पिशवी. 1 किलो बस का साखर?
तेवढी सेवा करणार की आम्ही.
हा
साखर द्या की अजून 2 किलो करा की.
साखर किती? 2 किलो का?
हां हां.
लय दा थोडी दिसायली.
हे काय
ठीक आहे.
नळाखालच्या.
मग तारीख दिसते बघू.
तारीख बी सांगतो तुला.
12.
12/10, लग्न 12:30 वाजता आहे ते.
ठीक आहे.
झालं रविवारी.
आधी तात्याच.
भाई माझ मी किडा कमी झाली हो.
तर मित्रांनो, घेतलं बघा आपण जवळजवळ बरंच काय काय घेतलं या.
2 किलो साखर घेतली, पाव किलो चहा पुडा घेतला, त्याच्या पुढे पुढे एक कप आला. पुन्हा नंतर न खजूर घेतलं पाव पाव किलोचं दोन ते पुढं. पुन्हा पाव किलो काजू घेतलं, बदाम काय भेटलं नाही आपल्याला तिथं. साबणा कपड्याच्या एक डझन घेतल्या, अंगाच्या घेतला एक गट्टा होता अंगाच्या साबणाचा त्यात.
डेटॉलचं.
डेटॉल साबण घेतल्या, शॅम्पू घेतलं एक डझन. एक डझन घेतलं का 14 घेतलं काय माहिती.
हा, 14 घेतलं.
14 घेतलं. आणि नंतर ना काय काय घेतलं बघ सांगते की पार्लेचं 5 पाकिट घेतले, मोठे पॅकिंग असते का दोन दोन डझन असते.
म्हणजे 12 13 डझन झालं, 13-14 डझन त्यात.
आणि हॅप्पीचा एक पुडा घेतला, हॅप्पी बिस्किटच की.
14 डझन पुढं घेतलं पार्लेच बघा.
हा, आणि नंतर तेलाची एक बॉटल घेतली, एक कंगवा घेतला आणि निरमा 1 किलो घेतला.
तेलाची बाटली.
नंतर न काय घेतलं सांगते की अजून.
भांड्याची घासणी.
भांड्याच्या घासण्यात 2 घेतल्या, काळ्या पिठीचं एक ब्रुज घेतलं. आजी चूल पेटवती तिथं आम्ही बघितलं, ती चूल होती तिथं एक. आणि काय सांग काय अजून, साड्या घ्यायच्यात, एक झाडू घ्यायचंय आम्हाला.
साड्या घ्यायच्या त्या, एक दोन आजीला साड्या चांगल्या घ्यायच्या त्या आणि झाडू एक घ्यायचा.
हा. अजून काय घेतलंय?
ब्लँकेट ही घेतली तीच.
हा, आणि सफरचंद आणि केळे थोडी घेऊन जायची आजीला.
हा. कसं आहे माहित आहे का, ज्याला असतंय त्याला कोण पण करतंय, ज्याला खरंच का कोणच नाही आणि त्या आजीला खरंच बरं का कोणच नाही.
काय एवढं लक्षात येईना काहीतरी आहे.
म्हणून तुम्हाला सांगतो, मी असो सायलीताई असो, सगळ्यांनी धाव घेतली. कारण काय करायचं या जगात तुम्हाला सांगतो.
पेड्याचं एक पाकिट, अर्धा किलो पेड्याचं एक घेतलंय, 180 रुपयाचं.
हा, हा, अर्धा किलो, अर्धा किलो त्या अर्धा किलो पेढं बिन घेतल्यात आजीला. कसं आहे माहिती आहे, त्या आजीला वाटलं पाहिजे आईला आपल्याला कोणच नाही, पण ह्या सोशल मीडियाच्या माणसांनी खरंच आपल्यासाठी बरंच काय केलं.
नाही, आम्हाला पण त्या आजीबद्दल केव्हा कळलं, एका दादाने त्याच गावातला एक व्हिडिओ टाकला होता, आजीला कोण नाही काय असं आणि घर पडलंय हे.
हा हा
मग सायलीताईंनी म्हणजे आम्हाला पण सायलीताईकून कळालं, आम्हाला पण इथल्या इथं असून आम्हाला असं माहिती नव्हतं.
हा, लाईव्ह व्हिडिओ बघितल्यामुळे आम्हाला कळलं.
हा,
नंतर आम्ही जाऊन भेट घेऊन आलो. म्हणलं आता आणि मग आज आपलं फुल नाही फुलाची पाकळी मदत.
बघितलं खरी कंडिशन आधी बघितली आम्ही.
आता बरेच जण म्हणणार, हा, बरेच जण म्हणणार आता घेतलेलं सांगायचं नसतं, पण कसं आहे माहिती आहे का, सांगायचं नसतं हे तुमचं म्हणणं खरं आहे.
आता ही 2000चं ही साहित्य घेतलंय, आता 2000 बिल झाले, अजून 2-3 हजार होईल. हा, आणि तुम्हाला सांगते, माझ्या इंस्टाच्या व्हिडिओ खाली बरेच कमेंट आले, आम्हाला कामात नाही ह्याच्यातून माडा करत तिकडं पूर आला त्या भागात आम्हाला जायला भेटले नाही. म्हणजे असे कमेंट आले, तुम्ही इथंच बसलाय, तुम्ही काहीतरी मदत करा. तर असं तिकडच्या नाही लोकांनी इथं आजीला एका गरज होती, त्या आजीला तर आमच्यातर्फे मदत भेटते, तर बरं वाटलं. अशी कमेंट येत होते आम्हाला की तुम्ही काहीतरी मदत करा.
आमचं पण विहिरीचं हे काम चालू होतं, तुम्हाला माहीतच आहे, व्याप असते तर तरी पण आपलं
हा,
एक सहकार्य आपलं कर्तव्य म्हणून आपलं करत असतोय बघा.
की आजीला पण ह्या पावसामध्ये घराची ही लई आपदा होत होती. सुद्धा पूरग्रस्त असणे सरकारची पण मदत भेटली बरीच असं त्यांचं म्हणजे असं बघणारे मागं मोर आहेत त्यांना भरपूर.
सायली त्यानं मस्त तिला निवारा केला.
आजीला असं काहीच नाही, म्हणजे असं मुलगा नाही मुलगी नाही कोणच नाही, अशांना केलेलं जरा बरं आहे, है का नाही?
मग काय, आणि पुढच्या वेळेस अजून हे करत राहू. कसं आहे आपलं पण तुम्हाला सांगतो,
जाता येता ह्या भागातनं कधी गेलोच तर अजून आम्ही आजीला बघू करू.
हा या भागातनं महिम मार्गे इकडं भाळवणी मार्गे जर कुठं चाललो तर आजीची नक्की गाडी घेऊन जाईल. अजून काय लागली तर आजीला असंच कायमस्वरूपी मदत करत जाईल. बरोबर आहे का नाही? आता आम्ही साड्या घेतो बघा मस्तपैकी आजीला झाडू आज.
म्हणजे जरा हलक्याशाच आजी आहे म्हणल्यानंतर आजीला असं उठून चालता येत नाही, तेवढ्या साध्या दोन साड्या आपल्या घ्यायच्या तरी 200-400 रुपयेपर्यंत भेटतील साड्या आपल्याला.
हा
ती घेऊया बघूया आता पुढं.
आलोय आता जवळजवळ भाळवणीच्या जवळजवळ आलोय. आता आम्ही भाळवणी साड्या घेणार आहे, कारण
आम्ही घर बांधलंय आता त्याला लोटायला झाडाय पाहिजेत की एक झाडू एक घेणार आहे.
एक झाडं पण घेतो.
सायलीताईने काहीतरी घेतलं तिथं आपण बघूया अजून. सायलीताईने काय पाच पाच भांडी घेतली ती काय ती घर आजी तुम्हाला बघायला भेटल.
पूनमच्या व्हिडिओत बघायला तुम्हाला भेटेल. चला पूनम गेली बघा ह्या साईडला झाडं आणायला. आम्हाला इथं भाळवणीत बघा झाडं दिसलं, इथं झाडं आणायला गेली बघा. आजीसाठी एक झाडं पण घ्यावं म्हणलं, घर इकडं तिकडं आजी बसून बसून झाडल तर ना. कुठली घेते?
कुठली घेऊ बघा ते. ती नको असं
लय झाड पिन घेऊन उभं ते आजीला आवराई नाही.
ही बघ मम्मी, ही मी एक दिली बघ.
मी घेतले का?
काढू का ह्यातनं? काढा. हे बघा, हे एक घेतली.
अजून एक घे,
सूत पण चांगला आहे, दिसायला चांगलं.
अजून एक घे.
ही पण चांगली आहे. डिझाईन जरा लई जुन्या वाटते. कलर आहे का यातला वेगळा? जरा जरा मॅच होतील थोडं.
तर घेतलं बघा मित्रांनो, साडी घेतली बघा आजीसाठी. पेमेंट करायला लागले, तर आम्ही निघतोय आजीकडे डायरेक्ट. आता सगळं घेतलंय, झाडू घेतला, हे सगळं सगळं घेतलंय बघा.
किती झालं? 700.
चला हे मार पैसे मार, चल लवकर
लॉक करता का?
ये लवकर.
लॉक करता का?
हा हा
कुठले हे कुठलं
माझ्या पण नंदाच्या तुझ्याकडे ऋषी देश
होय हा हा
आम्हाला ओळखलं नाही का तुम्ही?
नाही.
सांगितल्याशिवाय काय?
नाही बघत नसाल तुम्ही तर कसं ओळखणार?
हा, बघितलंय, सांगा की तरी.
चला चला चला.
गावठी पुन्हा म्हणून चॅनल आहे युट्यूबला.
होय, नाही लय म्हणजे बघ ना, आपल्याकडे नसतं ते. युट्यूब तर लय नसतं.
हो का, गेलं बघ.
हा आहे युट्यूब, पण नाही लय बघ.
चला.
Thank you बरं का.
या परत.
होय होय.
आलाय दिवाळीचा माल, आज येईल संध्याकाळी.
बर बर, चालतंय चालतंय.
पण आलाय नवीन.